1. रविवारी जन्मलेले लोक भाग्यवान असतात आणि ते जास्त काळ जगतात. 2. सोमवारी जन्मलेल्या लोकांना कफाची समस्या जास्त असते. 3. मंगळवारी जन्मलेले लोक आक्रमक स्वभावाचे असतात. नमस्कार श्रोते हो, ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीचा जन्म ज्या दिवशी होतो त्या दिवसासाठी जबाबदार ग्रहाचा प्रभावही त्याच्या आयुष्यभर राहतो. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारचा कारक ग्रह सूर्य आहे, सोमवारचा कारक ग्रह चंद्र आहे, मंगळवारचा कारक ग्रह मंगळ आहे, बुधवारचा कारक ग्रह बुध आहे, गुरुवारचा कारक ग्रह गुरु आहे, शुक्रवारचा कारक ग्रह शुक्र आहे आणि शनिवारचा कारक ग्रह शनी आहे. चला तर मग पाहूया जन्मदिवसानुसार व्यक्तीचा स्वभाव आणि भविष्याशी संबंधित काही गोष्टी. रविवार. रविवारी जन्मलेल्या लोकांना नशिबाची साथ मिळते. ते जास्त काळ जगतात आणि कमी बोलणे पसंत करतात. या लोकांना कला आणि शिक्षण क्षेत्रात मान सन्मान मिळतो. शिवाय त्यांना धर्मातही रस आहे. कुटुंबातील सदस्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. उपाय: रोज सूर्याला जल अर्पण करावे. सोमवार. सोमवारी जन्मलेले लोक आनंदी आणि गोड बोलतात. सुख किंवा दुःख नेहमीच सामान्य असते. ते शहाणे, कलात्मक आणि शूर आहेत. हे लोक खोकल्याशी संबंधित आजारांनी त्रस्त असतात. रोगांमुळे अशक्तपणा कायम राहतो. त्यांना जीवनातील सर्व सुख सुविधा मिळतात. उपाय: शिवलिंगावर दूध अर्पण करा. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. मंगळवार. मंगळवारी जन्मलेले लोक आक्रमक स्वभावाचे असतात. या कारणावरून त्यांचे आजूबाजूला राहणाऱ्या अनेक लोकांशी वाद होत असतात. त्यांना रक्त आणि त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात. त्यांच्या आयुष्यात समस्या येतच राहतात. उपाय: हनुमानजींना सिंदूर आणि तयार पान अर्पण करा. बुधवार. बुधवारी जन्मलेले लोक धर्मावर लक्ष केंद्रित करतात. ते बुद्धिमान आणि गोड बोलणारे आहेत. पालकांवर विशेष प्रेम असते. त्यांना शरीरापेक्षा मनाशी संबंधित कामांमध्ये जास्त फायदा होतो. त्यांना फसवणे सोपे काम नाही. उपाय: दर बुधवारी श्री गणेशाला 11 दुर्वा गाठी अर्पण करा. गुरुवार. गुरुवारी जन्मलेले लोक बुद्धिमान आणि धैर्यवान असतात. हे लोक कोणत्याही कठीण प्रसंगाचा मोठ्या बुद्धीने सामना करतात. या लोकांचे मित्र चांगले संगत असतात. मित्रांच्या वतीने नेहमी आनंदी असतात. या लोकांना नशिबाची साथही मिळते. उपाय: गुरुवारी भगवान शंकराला हरभरा डाळ आणि बेसनाचे लाडू अर्पण करा. शुक्रवार. शुक्रवारी जन्मलेले लोक आनंदी आणि बुद्धिमान असतात. आपल्या संभाषणांनी इतरांना प्रभावित करतात. सहनशीलतेमुळे ते कठीण प्रसंगांना चांगलेच तोंड देतात. हे लोक कलेच्या क्षेत्रात विशेष स्थान प्राप्त करतात.
उपाय: प्रत्येक शुक्रवारी शिवलिंगाला दूध आणि जल अर्पण करावे. शनिवार. शनिवारी जन्मलेल्या लोकांना शेती, व्यवसाय किंवा तांत्रिक क्षेत्रात जास्त फायदा होतो. तरुण वयात त्यांना काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. या लोकांनी मैत्रीमध्ये सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. आईवडील, भाऊ, बहिणी यांच्याकडून चांगली वागणूक मिळत नाही. उपाय: दर शनिवारी शनिदेवाच्या नावाने तेल दान करा. श्रोते हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये न विसरता सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.